ही चर्चा आपल्यापर्यंत यज्ञा इन्व्हेस्टमेंट अकॅडमी यांनी आणली आहे. नमस्कार. आज आपण बोलणार आहोत भारताच्या सेवा क्षेत्राबद्दल. ऑगस्ट 2025 मध्ये ना ह्या क्षेत्रात बरीच मोठी हालचाल झाली आहे. आपल्याकडे आहे HSBC India services PMIचा data, जो S&P ग्लोबलने गोळा केलाय. तर मग या आकड्यांमागे नक्की काय आहे, म्हणजे भारतीय अर्थव्यवस्थेसाठी याचा अर्थ काय होतो, हे जरा समजून घेऊया.
सगळ्यात मोठी बातमी पहिली, सेवा क्षेत्राचा PMI. तो ऑगस्टमध्ये 62.9 वर गेलाय.
जुलैमध्ये होता हो.
60.5. म्हणजे 2010 नंतरची ही सर्वात वेगवान वाढ आहे.
हो, आणि 62.9 हा आकडा खरंच खूप महत्वाचा आहे, कारण बघा, PMIमध्ये 50च्या वर काही म्हणजे विस्तार असतो. पण 62.9 म्हणजे नुसता विस्तार नाही, ही खूप मजबूत वाढ म्हणायला हवी. याचं मुख्य कारण म्हणजे मागणी वाढली आहे. देशांतर्गत पण आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पण, दोन्हीकडून मागणीत जोर आहे.
आणि नवीन व्यवसायांबद्दल काय? ऐकलंय की त्यात तर 15 वर्षांतील सगळ्यात मोठी वाढ झालीय. अगदी बरोबर. सलग 49 महिने झाले नवीन ऑर्डर्स वाढत आहेत. हे सातत्य खूप महत्वाचं आहे.
49 महिने म्हणजे बरीच मोठी गोष्ट आहे ही.
हो, नक्कीच. आणि आंतरराष्ट्रीय मागणीबद्दल बोलायचं तर ती पण लक्षणीय वाढलीय. कंपन्या म्हणतात की आशिया, युरोप, मध्य पूर्व आणि अमेरिका.
अमेरिका पण?
हो, या सगळ्या प्रमुख बाजारांमधून मागणी वाढलीय. त्यामुळे काय झालंय की निर्यातीची वाढ गेल्या 14 महिन्यांतली सगळ्यात जास्त आहे.
वाव, म्हणजे सगळीकडून चांगली बातमी दिसतीये. अच्छा, इथे अजून एक गोष्ट विचारात घ्यायला पाहिजे. एकत्रित PMI, म्हणजे सेवा आणि उत्पादन, मॅन्युफॅक्चरिंग दोन्ही एकत्र केलं तर?
तिथेही चित्र चांगलंय. तो एकत्रित PMI ऑगस्टमध्ये 63.2 वर गेलाय.
63.2?
हो, आणि हा आकडा म्हणजे मागच्या 17 वर्षांमधला उच्चांक आहे.
17 वर्ष!
याचा अर्थ स्पष्ट आहे की संपूर्ण अर्थव्यवस्थेत एक चांगली गती आहे, एक मोमेंटम आहे. उत्पादन क्षेत्रातही वाढ आहे, पण या एकूण वाढीमध्ये सेवा क्षेत्राचा वाटा खूप मोठा आहे.
हे महत्वाचं आहे. पण मग ह्या वाढीबरोबर दुसरी बाजू पण असते, खर्चाची.
बरोबर.
असं दिसतंय की कंपन्यांना हा वाढलेला खर्च ग्राहकांवर टाकावा लागतोय. आउटपुट किमती, म्हणजे कंपन्या ज्या किमती आकारतात, त्यातली महागाई 2012 नंतरची सगळ्यात जास्त आहे.
हो, तो एक चिंतेचा विषय आहे. म्हणजे बघा, पगार वाढलेत, वाहतूक खर्च वाढलाय, कच्चा माल महाग झालाय, ह्या सगळ्यामुळे कंपन्यांवर दबाव आहे. आणि इनपुट कॉस्ट महागाई, म्हणजे कंपन्यांना येणारा खर्च, तो पण 9 महिन्यांच्या उच्चांकावर आहे.
बापरे.
पण गंमत अशी आहे की मागणी इतकी मजबूत आहे ना, की कंपन्यांना ह्या वाढलेल्या किमती ग्राहकांपर्यंत पोहोचवणं शक्य होतंय.
अच्छा, म्हणजे ते पास ऑन करू शकत आहेत.
हो, पण याचा परिणाम काय होऊ शकतो, तर एकूण महागाई वाढू शकते, जी जुलैमध्ये 1.55% होती, 8 वर्षांतील निचांकी पातळी.
म्हणजे एका बाजूला चांगली वाढ, पण दुसऱ्या बाजूला महागाईचा धोका.
अगदी.
अशा परिस्थितीत गुंतवणूकदारांसाठी निर्णय घेणं थोडं कठीण होऊ शकतं, नाही का?
ती माहितीची आणि योग्य विश्लेषणाची.
आणि म्हणूनच यज्ञ इन्व्हेस्टमेंट अकॅडमीसारख्या संस्था महत्त्वाच्या ठरतात. ते देतात स्टॉकोमीटर शेअर बाजारासाठी आणि फंडोमीटर म्युच्युअल फंडासाठी. ही साधनं पूर्णपणे निष्पक्षपाती तथ्यांवर आधारित संशोधन आणि विश्लेषण देतात. त्यांची वेबसाईट आहे www.investyadnya.in. तिथे नक्की अधिक माहिती मिळू शकेल.
हो, हे बरोबर आहे. कारण असे आर्थिक निर्देशक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. आता या डेटामध्ये एक सकारात्मक गोष्ट पण आहे.
काय?
कंपन्यांचा भविष्याबद्दलचा आत्मविश्वास वाढलाय. तो 3 महिन्यांच्या उच्चांकावर आहे. त्यांना वाटतंय की जाहिराती आणि मागणी कायम राहण्याच्या अपेक्षांमुळे हा आत्मविश्वास टिकून राहील.
पण
पण काय? पण रोजगार निर्मितीचा वेग मात्र म्हणावा तसा नाहीये, माफक आहे. काही कंपन्या वाढलेलं काम पूर्ण करण्यासाठी पार्ट टाइम कर्मचारी घेत आहेत.
म्हणजे पूर्णवेळ नोकऱ्यांमध्ये तितकी वाढ नाहीये.
बरोबर, ती वाढ तितकीशी उत्साहवर्धक नाही.
आणि ह्या सगळ्या चांगल्या आकड्यांमध्ये एक बाहेरचं आव्हान पण उभं राहतंय, बरोबर? अमेरिकेने भारतीय निर्यातीवर लावलेले ते 50% शुल्क.
हो, ते खूप महत्वाचं आव्हान आहे. यामुळे काय होऊ शकतं की येणाऱ्या तिमाहीत भारताच्या वाढीवर परिणाम होऊ शकतो, हा एक प्रश्न आहेच.
म्हणजे ज्या सेवांवर हे शुल्क लागेल तिथे परिणाम दिसेल.
हो, त्यांच्या मागणीवर, नफ्यावर दबाव येऊ शकतो. त्यामुळे या घडामोडींवर लक्ष ठेवावं लागेल आपल्याला.
तर आज आपण काय पाहिलं? भारताचं सेवा क्षेत्र विक्रमी वेगाने वाढतंय. मागणी मजबूत आहे, देशात पण आणि बाहेर पण.
हो, पण त्याचवेळी महागाईचा दबाव वाढतोय आणि व्यापारात अमेरिकेच्या शुल्कासारखी आव्हानं पण आहेत.
अगदी बरोबर.
हे आकडे भारताच्या अर्थव्यवस्थेची लवचिकता तर दाखवतातच, पण खरा प्रश्न आहे की ही मागणी पुढे टिकेल का? आणि कंपन्या वाढत्या खर्चाचं व्यवस्थापन कसं करतील यावर विचार करायला हवा की जागतिक व्यापारातले हे बदल, विशेषतः हे नवीन शुल्क, भारताच्या सेवा क्षेत्राच्या या चांगल्या कामगिरीवर पुढच्या काळात किती परिणाम करू शकतात?
हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे ज्यावर विचार करायला हवा. अशाच सखोल विश्लेषणासाठी आणि माहितीसाठी सदस्य सबस्क्राईब व्हायला विसरू नका. पुढील भागात लवकरच भेटूया.